नमस्कार. राजू भाऊंची गोष्ट आठवते? किती हुशार माणूस, पण काय, शेतात जायला साधा रस्ता नाही. आणि ही अडचण फक्त त्यांची नाही, अनेकांची आहे. पण योग्य माहिती मिळाली की मार्ग सापडतोच, जशी माहिती महसूलशाही आपल्या चॅनलवर नेहमी देत असतं. आज आपण याच महत्त्वाच्या विषयावर, म्हणजे शेतजमिनीसाठी रस्ता कसा मागावा आणि कोणी रस्ता अडवला तर काय करावं, यावर सखोल चर्चा करणार आहोत. आणि या विषयात मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत एक जाणकार तज्ज्ञ आहेत. स्वागत आहे आपलं.
नमस्कार, धन्यवाद.
तर ही चर्चा सुरू करण्यापूर्वी एक आठवण करून देते, अशाच उपयुक्त माहितीसाठी महसूलशाही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. शेत रस्त्याबद्दल कायद्यात दोन महत्त्वाचे मार्ग दिसतात, बरोबर? एक म्हणजे पूर्ण नवीन रस्ता मागणे.
हो.
आणि दुसरा म्हणजे जो रस्ता आहे पण अडवलाय तो मोकळा करणे. हा फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे, नाही का?
अगदी बरोबर. खूप महत्वाचा फरक आहे. पहिला मार्ग आहे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966, कलम 143. म्हणजे जेव्हा शेतात जायला आधी कोणताही रस्ता नव्हता आणि आता गरज निर्माण झालीय, तेव्हा या कलमाखाली तहसीलदारांकडे अर्ज करता येतो.
अच्छा, म्हणजे जिथे पूर्वी रस्ता नव्हताच.
हो. तहसीलदार मग काय करतात, गरज तपासून पाहतात, आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या जमिनीच्या बांधावरून शक्य असेल तर नवीन रस्ता देतात.
त्यासाठी काय कागदपत्र लागतात साधारणपणे?
मुख्य म्हणजे कच्चा नकाशा लागतो, तुमच्या जमिनीचा सातबारा उतारा, म्हणजे सरकारी मालकीचा पुरावा, आणि हो, आजूबाजूच्या शेतकऱ्यांची माहिती द्यावी लागते.
आणि रस्त्याची रुंदी किती असते साधारण? म्हणजे पायवाट की गाडी रस्ता?
साधारणपणे पायवाट 8 फूट आणि गाडीसाठी रस्ता हवा असेल तर 8 ते 12 फूट रुंदीचा दिला जातो. पण महत्वाचं काय आहे की हा रस्ता फक्त बांधावरून दिला जातो.
फक्त बांधावरूनच?
हो. आणि हे पण लक्षात घ्या, इथे फक्त रस्ता वापरण्याचा हक्क मिळतो, जागेची मालकी मिळत नाही.
अच्छा, फक्त वापराचा हक्क, हे स्पष्ट झालं. आता दुसरा कायदा. समजा रस्ता आधीपासून होता, पूर्वापार वापरात होता, पण कुणीतरी मध्येच तो अडवला, मग काय?
त्यासाठी आहे मामलतदार कोर्ट ॲक्ट 1906, त्याचं कलम 5.
1906चा कायदा.
जुना कायदा आहे पण महत्वाचा. जर तुमचा वहिवाटीचा किंवा वापरातला रस्ता कोणी अडवला तर हे कलम लागू होतं. तहसीलदार चौकशी करून तो अडथळा काढायला लावू शकतात.
पण यात काही अट वगैरे असते का? म्हणजे कधीही अर्ज करता येतो?
नाही. इथेच एक खूप महत्वाची अट आहे बरं का. अडथळा निर्माण झाल्यापासून फक्त 6 महिन्याच्या आत दावा दाखल करावा लागतो.
फक्त 6 महिने?
हां.
ही मुदत खूप महत्वाची आहे.
अगदी. 6 महिने उलटून गेले की मग या कायद्याखाली दाद मागता येत नाही.
आणि हे पण लक्षात ठेवा, या कायद्याने नवीन रस्ता मिळत नाही, फक्त अस्तित्वातला अडथळा काढता येतो.
म्हणजे कलम 143 नवीन रस्ता निर्मितीसाठी आणि कलम 5 फक्त अस्तित्वातला अडथळा काढण्यासाठी. हा फरक खूप महत्वाचा आहे.
बरोबर. आणि हा कायदा फक्त शेतजमिनींना लागू आहे.
अच्छा. आता आपण अनेकदा वाजेबुल अर्ज असा ऐकतो. त्याचं काय महत्व आहे या प्रकरणात?
वाजेबूल अर्ज हे म्हणजे गावाच्या हक्कांच्या नोंदींचं एक जुनं रजिस्टर असतं. त्यात पूर्वापार चालत आलेले रस्ते, पाणवठे यांची नोंद असते.
म्हणजे एक प्रकारचा पारंपरिक रेकॉर्ड.
हो. जर तुमच्या रस्त्याची नोंद त्यात असेल तर तुमचा हक्क सिद्ध करायला खूप मदत होते. कोर्टातही या नोंदीला पुरावा म्हणून महत्त्व दिलं जातं.
आता काही प्रेक्षकांनी विचारलेले प्रश्न घेऊया. पहिला प्रश्न आहे, माझ्या शेतात जायला अजिबात रस्ता नाहीये, पूर्ण बंद आहे, नवीन रस्ता कसा मिळेल?
तर जसं आपण आधी बोललो, यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 143 अंतर्गत तहसीलदारांकडे अर्ज करावा लागेल. सोबत कच्चा नकाशा, 7/12 आणि इतर माहिती जोडा. तहसीलदार जागेची पाहणी करतील आणि गरज असेल तर बांधावरून रस्ता मंजूर करू शकतात.
दुसरा प्रश्न आला आहे, आमचा पिढ्यानपिढ्या चालत आलेला रस्ता आहे, पण शेजाऱ्याने आता तो अचानक बंद केलाय. काय करावं?
इथे लगेच, म्हणजे अडथळा झाल्यापासून 6 महिन्याच्या आत मामलतदार कोर्ट ॲक्ट 1906 कलम 5 खाली तहसीलदारांकडे दावा दाखल करा. ती 6 महिन्याची मुदत विसरू नका.
तर श्रोत्यांनो, तुमच्या बाबतीत कधी अशी रस्त्याची अडचण आली आहे का किंवा या कायद्यांचा कधी उपयोग झाला आहे? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पुढचा प्रश्न घेऊया. समजा तहसीलदारांनी दिलेल्या निर्णयावर समाधान नसेल तर पुढे काय पर्याय आहेत?
बरं. कलम 143च्या निर्णयावर समाधानी नसाल तर 60 दिवसात उपविभागीय अधिकारी म्हणजे SDOकडे अपील करता येतं किंवा मग 1 वर्षाच्या आत दिवाणी न्यायालयात जाता येतं.
आणि मामलतदार कोर्ट ॲक्टसाठी?
मामलतदार कोर्ट ॲक्टच्या कलम 5च्या निर्णयावर अपील नाहीये, पण SDOकडे पुनर्विलोकनासाठी रिव्ह्यू अर्ज करता येतो.
ही माहिती ऐकून आपल्या हक्कांसाठी नक्कीच योग्य अर्ज करण्याची दिशा मिळाली असेल. चला, आता वेळ झाली आहे एका छोट्या मिनी क्विजची. तयार आहात? पहिला प्रश्न, अस्तित्वात असलेला शेतरस्ता जर कोणी अडवला तर कोणत्या कायद्याखाली अर्ज करावा लागतो?
हा सोपा आहे. मामलतदार कोर्ट ॲक्ट 1906 कलम 5.
अगदी बरोबर. आणि दुसरा प्रश्न, नवीन गाडी रस्ता देताना साधारणपणे किती रुंदीचा दिला जातो?
साधारण 8 ते 12 फूट.
उत्तम. तुमची उत्तरे बरोबर आली का? खाली कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर महसूल शाहीला नक्की सबस्क्राईब करा.
आता तज्ज्ञांकडून काही महत्त्वाच्या व्यावहारिक टिप्स घेऊया, ज्या रोजच्या जीवनात उपयोगी पडतील.
नक्कीच. पहिली टीप, नवीन रस्त्यासाठी अर्ज करण्यापूर्वी खरंच दुसरा कोणताही पर्यायी रस्ता उपलब्ध नाहीये ना, याची नीट खात्री करा.
हो, नाहीतर उगाच अर्ज फेटाळला जाऊ शकतो.
बरोबर. पर्यायी रस्ता असेल तर तुमचा अर्ज टिकणार नाही. वेळ आणि पैसा दोन्ही वाचवा. दुसरी टीप, कोणता कायदा कधी वापरायचा हे नीट समजून घ्या. नवीन रस्ता हवा असेल तर कलम 143, अस्तित्वातला रस्ता अडवला असेल तर कलम 5. चुकीच्या कायद्याखाली अर्ज केला तर तो चालणार नाही, फेटाळला जाईल.
हा गोंधळ टाळायला हवा.
हो. आणि तिसरी टीप, तुमच्या गावाच्या तलाठी कार्यालयात जाऊन वाजिब उल अर्ज तपासा. तुमच्या वहिवाटीच्या रस्त्याची नोंद त्यात आहे का बघा.
त्यामुळे काय फायदा होतो?
नोंद असेल तर तुमचा दावा खूप मजबूत होतो. तुमचा हक्क सिद्ध करायला सोपं जातं.
या खरंच खूप महत्त्वाच्या टिप्स आहेत. तर श्रोत्यांनो, योग्य माहिती आणि कायद्याची समज जर असेल तर जमिनीच्या रस्त्यासंबंधीच्या अडचणींवर नक्कीच मात करता येते. तुम्हाला पुढच्या वेळी कोणत्या विषयावर चर्चा ऐकायला आवडेल किंवा या विषयावर आणखी काही प्रश्न असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये स्पष्ट मराठीत विचारायला विसरू नका. आम्ही तज्ज्ञांकडून मार्गदर्शन मिळवून देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि अर्थातच अशाच महत्त्वपूर्ण कायदेशीर माहितीसाठी MahsulShahi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजची ही चर्चा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर इतरांपर्यंत पोचवायला विसरू नका. जबाबदारीने शेअर करा. लवकरच भेटू पुढच्या चर्चेमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.